तांबे विधानसभेमध्ये घुसून बसलेला आहे. त्या नपुंसकाला मी सांगू इच्छितो, तू आमच्या पदवीधरांचं मतदान घेऊन आमदार झालास, तू पदवीधरांचा आमदार झालास. हे सत्यजित तांबे, महाराष्ट्रातील हे बाला बलुतेदारांची पोरं आहेत, ही छत्रपती शिवरायांच्या विचारांची वारसदार आहेत, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची वारसदार आहेत. तुला सांगून ठेवतो, जसा तुझ्या मामाच्या त्या ठिकाणी पराभव झालाय, येत्या काळामध्ये पदवीधर मतदारसंघात तू कसा आमदार होऊन जातो. मला सांगणं आहे त्या सत्यजित तांबेला, या ठिकाणी एक साधू संतांचा तू आशीर्वाद आणि तडतडाट घेत आहे, या राज्यातल्या शेतकऱ्या कष्टकऱ्यांच्या लेकरांचा तू तडतडाट घेत आहे. बालाजी पाटील चाकूरकर नावाच्या मराठवाड्याच्या भूमिपुत्राचा देखील तू तडतडाट घेत आहे. तुझ्या या नाशिकच्या भूमीमध्ये आज आम्ही त्या आहोत, तो संगमनेरचा आहे, या भूमीमध्ये आपण आलेलो आहे. तो पदवीधरांचं मतदान घेऊन आमदार झालेला आहे, तो एक दिवस या माझ्या बांधवांना भेटण्यासाठी आला नाही. काय कामाचे असे नपुंसक लोक आपण या शासनामध्ये घालून दिलेले आहेत? का म्हणून यांना आपण आपल्या उरावरती बसून घेतला आहे? का म्हणून आपण यांचे गुलाम झालेलो आहोत? अहो, अशी प्रामाणिक माणसांना अन्याय अत्याचाराचे त्रास सहन करावा लागत आहे, उन्हामध्ये तुम्हाला आम्हाला बसावं लागत आहे. मग एसीच्या खुर्च्या काय फक्त यांच्या बापाच्या नावाच्या आहेत का? म्हणून या शासनाला आम्हाला सांगायचं आहे, प्रस्थापितांच्या पोरांना तुम्ही आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, पण यापुढे सांगतो, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे. ज्या शिवरायांनी या देशाला ज्या शिवरायांनी या देशाला क्रांती शिकवली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समता, बंधुता आणि संविधान दिलं, त्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. म्हणून या महाराष्ट्रातील इथे असलेली माझी एक एक माता भगिनी, माझा इथे एक एक बांधव हा एक महापुरुषाच्या विचाराचा वारसदार आहे. म्हणून येत्या काळामध्ये तुमच्या सत्तेचं समीकरण जर आम्ही बिघडवून नाही लावलं तर आम्ही ही शेतकऱ्याची अवलाद यापुढे काळात लावणार. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, आपली ताकद ही राजकीय दृष्ट्या दिसली पाहिजे. अहो, आपण सांगलीमध्ये कृष्णामाईच्या काठावरती आपलं आंदोलन चालवलं. मित्रांनो, कृष्णामाईच्या काठावरती आपण सांगलीला आंदोलन चालवलं. बाबांनी त्या ठिकाणी आपल्या कित्येक तरुणांच्या सोयी सुविधा केल्या. कालच्या दिवशी ज्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या होत्या, त्या ताई तिथे बोलल्या, त्यांनी प्रश्न केला, तर मी माझा एक प्रशिक्षणार्थी म्हणून आणि त्या ताईचा बांधव म्हणून मला त्या ताईला एक प्रश्न विचारावा असं वाटतो. माझी ताई, तू या नेतृत्वांना दरवेळेस तिथे उभं राहून प्रश्न विचारतेस, पण तू एक प्रश्नाचं उत्तर दिलंस का? तुझी सोय सांगलीमध्ये झाली, तुझी सोय आझाद मैदानामध्ये झाली, नवे नवे तर अनेक ठिकाणी तुझी सोय झाली, पण नाशिकची तू प्रॉपर होतीस. तू या आंदोलनासाठी तुला काही प्रश्नाला उत्तर दे, मला या प्रश्नाचं उत्तर दे. आणि यासाठी मी ही माफी मागतो, कारण की तुम्ही सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील माता भगिनी माझ्या या खानदेशाच्या भूमीमध्ये आलेले आहेत, पण आम्ही आमच्या परीने तुमची काही मदत करू शकलो नाही. हा खरंच आमचा एक चुकीचा असा मायनस पॉइंट आहे. म्हणून माझ्या ताईला सांगणं आहे, परत परत येऊन तू नेतृत्वाला प्रश्न विचारू नकोस. तू या तुझ्या खानदेशाच्या भूमीमध्ये आल्यावरती आंदोलनासाठी काय सहकार्य केलं? माझ्या माता बहिणींना तू विचारलं का इथे तुमची प्रसाधनांची काही सोय होत आहे का? एक तू तरुण म्हणे तरुणी म्हणून बोलतेस, तसं माझ्या माता भगिनींना तू विचारलंस का? हे तुझं कर्तव्य आहे. प्रश्न तुला नेतृत्वाला काय प्रश्न विचारतात? माझ्या त्या बहिणीला सवाल आहे, नेतृत्वाला काय प्रश्न विचारते जे तुझ्यासाठी भांडण करतायत आणि तू त्यांना प्रश्न विचारते. अरे विचारायचा असेल प्रश्न, अरे विचारायचा असेल प्रश्न तर त्या तुझ्या जिल्ह्यातल्या चार मंत्र्यांना विचार जे या देशाच्या विधान भवनामध्ये होते. ताई, विचारायचाच असेल प्रश्न तर त्या छगन भुजबळला विचार, विचारायचाच असेल प्रश्न तर त्या दादा भुसेंना विचार, अजून विचारायचा असेल प्रश्न तर त्या नरहरी झिरवळांना विचार. इतके लोक तुझ्या जिल्ह्यातले या राज्यातल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांना तू प्रश्न विचार. तू प्रश्न या नेतृत्वाला काय विचारतेस? अहो ते लोक आपल्यासाठी एवढा संघर्ष करतायत. काय हो बाबा पश्चिम महाराष्ट्रातले, बाबा पश्चिम महाराष्ट्रातले आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे मराठवाड्यातले, असे नेतृत्व तुमच्या आमच्यासाठी संघर्ष करतायत. अहो त्या लोकांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परमेश्वराच्या कृपेने आई वडिलांच्या आशीर्वादाने त्या लोक इतके समृद्ध आहेत. तर एसीच्या याच्यामध्ये झोपणारे, एसीच्या गाड्यांमध्ये फिरणारे लोक आज इतक्या माइंड डिग्रीच्या या तापमानामध्ये आपल्यासाठी इथे बसलेले आहेत. ही देखील मित्रांनो तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याही उपरोक्त सांगायचं झालं तर दराडे सारखा शिक्षक आमदार या जिल्ह्यामध्ये आहे साहेब. साहेब तुम्हाला माहिती असेल, हा दराडे नावाचा माणूस शिक्षकांची मतं घेऊन पंचवीस तीस वर्षापासून या राज्याच्या विधानसभेमध्ये आमदार आहे. या दराडे आमदार आहे तर दराडे या ठिकाणी आला का, मला हा देखील प्रश्न आहे. आणि एकेरी उल्लेख करणं हा जरी संस्काराचा चुकीचा भाग राहिला तर आमचा आता सहनशीलतेचा अंत आता संपून गेलेला आहे. कारण की कारण की कसं आहे, शेतकऱ्याच्या पोरांना संस्कार आहे, शेतकऱ्यांच्या पोराला लाज आहे, इज्जत आहे. माझ्या माता भगिनीला आम्हाला सगळं लावून दिलं आहे आणि तुम्ही फक्त आमच्या उरावरती निवडून यायचं, आमच्या मतावरती निवडून यायचं, अब्जावधी रुपयांचे घोटाळे करायचे आणि पुढे आम्हालाच गुलाम म्हणून वापरायचं. आता ती टेंडन्सी आम्ही चालू देणार नाही. ती टेंडन्सी आम्ही मोडून काढू, कारण की आमच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये असे प्रामाणिक माणसं आम्हाला त्या विधान भवनामध्ये पाहिजेत. आज एक शिक्षक म्हणून, आज एक या राज्यातला सुशिक्षित नागरिक म्हणून हे आमचं.
कर्तव्य असेल. आणि येत्या काळामध्ये जर आम्ही जर हे देखील करू शकलो नाही मित्रांनो, येत्या काळामध्ये जर आम्ही हे देखील करू शकलो नाही तर आमच्या जगण्याला देखील काही अर्थ राहणार नाही. कारण की हा अन्याय आहे, हा अत्याचार आहे आणि हे एक हिटलरशाहीचंच उदाहरण आहे. म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला प्रचंड अशी संघटन मजबूत करून आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढत आहोत, तर राजकीय दृष्ट्या देखील तुमच्या आमच्या न्याय हक्कासाठी आपल्याला पुढील काळामध्ये लढावं लागणार आहे. म्हणून या लोकांनी जितकं हे राज्य लुटलंय, या लोकांनी जितका हा देश लुटलाय, तसं या लोकांना लुटण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत. म्हणून हा धमकी वजा इशारा समजा किंवा काही समजा, पण हा शेतकऱ्याच्या पोराचा आक्रोश आहे. अहो, आमचा मराठवाडा अनेक वर्षापासून आमचा मराठवाडा कधी दुष्काळाच्या तडाखाने सुलाखत होता. दुष्काळाच्या तडाखाने सुलाखत असणारा आमचा मराठवाडा कित्येक वर्षानं दुष्काळ त्या ठिकाणी होता. पण पाऊस इतका जबरदस्त झाला तर माझा सगळा मराठवाडा असा नष्ट नाबूद होऊन गेला. तिथल्या शेतकऱ्याची दिवाळी देखील काळी झाली, ती गोड होऊ शकली नाही. तुम्ही काय हो त्या गोष्टीचं लावून बसला? माझ्या शेतकऱ्या विदर्भातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याची देखील लेकरं या ठिकाणी या आंदोलनात आहेत. म्हणून मी हा मुद्दा या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं आहोत, सर्वसामान्य कष्टकऱ्यांची पोरं आहोत. आपल्याला नुसतं आता मी धुळ्याजवळ माझ्या शिरपूर म्हणून गाव एक खेड्या गावातलाच मी पण आहे, तर तिथून आम्हाला येण्यासाठी खर्च लागतो, प्रत्येक माता भगिनीला खर्च लागतो. तर इतका संघर्ष आम्हाला या ठिकाणी करावा लागत आहे. पण एकाही आमदाराला आमची कीव येत नाही, एकाही खासदाराला आमची कीव येत नाही, एकाही मंत्र्याला आमची कीव येत नाही. पण तुम्ही आमच्यासाठी जर नाही होत असाल तर मग येत्या काळामध्ये आम्ही तुमचा विचार करणार नाहीत, कारण की आम्हाला आमचा विचार करायला वेळ नाही, आम्ही तुमचा कुठून विचार करू. म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवून घ्या. म्हणून मला सांगणं आहे, या शिक्षक आमदारांच्या आता निवडणुका येतील, या पदवीधरांच्या आता निवडणुका येतील, तुम्हाला काहीतरी खोटं गाजर देतील, तुम्हाला माय म्हणतील, बहीण म्हणतील, ताई म्हणतील, तुम्हाला भाऊ म्हणतील, युवा नेता म्हणतील, अनेक काही काही म्हणतील आणि तुमच्याकडनं नोंदण्या करून घेतील आणि नोंदण्या करून तुम्हाला हजार पाचशे काहीतरी देऊन तुमचं मत हे लोक चोरून घेऊन जातील. तुमच्याच हाताने तुमच्या लोकशाहीचा हे लोक खून करून टाकतील. म्हणून तुम्ही सज्ज होऊन ज्या ज्या लोकांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला नाही, ज्या ज्या आमदार खासदार मंत्र्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला नाही, पक्षातला असो, विरोधातला असो, सत्तेतला असो का कुठलाही असो, ज्यानं आमचा विचार केला नाही, येत्या काळामध्ये आम्ही देखील त्याचा विचार करणार नाही. या इथल्या माझ्या प्रत्येक माता भगिनींना. म्हणून जाता जाता एकच सांगतो, हा संघर्ष तुमचा आमचा आहे. आपल्या या संघर्षाचे साक्षीदार हे असे बाबांसारखे.
चाकूरकर साहेबांसारखे चांगले व्यक्ती आहेत. म्हणून आपल्या अशा नेतृत्वाच्या आशीर्वादाने आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र राज्य ही योजना नसता हा आपल्याला एक आपली हक्काची नोकरी करून घ्यायची आहे. आणि या नाशिकच्या गोदावरीच्या पवित्र अशा भूमीमधून, या तम्रकराज भगवानांच्या भूमीमधून आम्हाला एकच शपथ घेऊन जायची आहे. आणि शपथ म्हणण्यापेक्षा आम्हाला इथून एक एल्गार करून जायचा आहे. जोपर्यंत आम्ही आमच्या हक्काची नोकरी इथून घेऊन जात नाही तोपर्यंत आम्ही देखील या ठिकाणी उठणार नाही. हा देखील आमचा एक सवाल या शासनाला असेल. म्हणून या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना, या राज्यातल्या दोघं उपमुख्यमंत्र्यांना आमचा सवाल आहे, तुम्ही काय केलं काय नाही केलं या गोष्टीचा प्रश्न आम्ही आता नाही तर येणाऱ्या काळामध्ये विचारू. पण तुम्ही आता आमचा विचार करा. आता मिनी मंत्रालय लागत आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका. त्याच्या पूर्वी आमच्या या गोरगरीब लेकरांची जी दिवाळी अतिवृष्टीच्या पावसामुळे नष्ट झालेली आहे, ती दिवाळी जर तुम्हाला सार्थकी लावायची असेल तर या शेतकऱ्याच्या पोरांना तुम्ही न्याय द्या. ही बसलेली कोण्या राज्यकर्त्याची पोरं नाहीत, या गडगंज श्रीमंत अशा उद्योगपत्याची पोरं नाहीत, ही कोणत्या एखाद्या क्लास वन अधिकाऱ्याची पोरं नाहीत. तर ही पोरं आहेत ही सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं आहेत. ही सकाळी आठ ते पाच नऊ पर्यंत कामाला जाणाऱ्या बेरोजगाराच्या बापाची पोरं आहेत. या राब राब राबणाऱ्या शेतकरी बापाची पोरं आहेत. अनवाणी पायानं शेतामध्ये राब राब राबणाऱ्या माझ्या माईची ही लेकरं आहेत. म्हणून यांच्या शासन तुम्ही जरा विचार करा. म्हणून मायबाप शासन तुम्ही यांचा विचार करा. आम्ही तुम्हाला अजूनही मायबाप म्हणत आहोत आणि तुम्ही जर आमचा विचार करणार नाही तर नेपाळचा व्हिडिओ त्या मला या शासनाच्या मंत्र्यांना सांगायचं आहे, तो नेपाळचा व्हिडिओ देखील पाहून घ्या. त्या नेपाळ सारखी अवस्था या राज्यामध्ये होण्या झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही जर आमच्यावरती अन्याय केला तर. विप्लव का होतो? आचार्य चाणक्य नेहमी म्हणायचे, शिक्षक हा विद्यार्थ्यामधला असा एक दुवा आहे, शिक्षकाने जर विचार केला तर तो विनाशही करू शकतो आणि शिक्षकाने जर विचार केला तर तो प्रलयही घडू शकतो. म्हणून हे सगळे शिक्षक आहेत. शिक्षक हे शिक्षक या राज्यामध्ये एक नवा क्रांतीचा इतिहास घडवतील. हाचा संदेश आणि हा एक धमकी वजा इशारा मी या राज्य शासनाला देत आहे आणि लवकरात लवकर त्यांना जाग येईल आणि तुमचा आमचा निर्णय घेण्यासाठी ते इथे येतील. आणि त्याही व्यतिरिक्त मला एक प्रश्न अजून एक शासनाला विचारायचा आहे. अजित दादा, तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगतात आमच्याकडे पैसा नाही, तुम्ही या बेरोजगारांना सांगतात आमच्याकडे पैसा नाही. अहो, तुमच्या पार्थ वयाच्या बत्तीस वर्षामध्ये तीनशे कोटीची जमीन कशी घेतो? तुमच्याकडे पैसा कसा येतो? अहो, दहा हजार रुपये पगारामध्ये तुम्ही शेतकऱ्यांची पोरं वापरलीत साहेब, वापरलेलं आहे तुम्हाला, मला वापरलंय. तुम्ही दहा हजार पगारामध्ये आम्हाला वापरलं, दहा हजार रुपये आम्हाला दर महिन्याला दिले नाहीत. आमचे एक लाख दहा हजार रुपये आम्हाला एका वर्षामध्ये कसे टप्पे टप्पे तुकडे करून भेटलेत ते आम्हाला माहिती. कालच्या दिवशी माझी एक माता भगिनी त्या ठिकाणी अक्षरशः रडून दिलं, तर ती बहीण सांगायची, मी माझ्या मुलाला झोडी करून त्या झोडीमध्ये टाकून मी शिकवलेलं आहे म्हणे सर, म्हणे आदरणीय चाकूरकर साहेबांना ती भगिनी सांगायची, तर मी शिकवलेलं आहे म्हणे. म्हणजे एवढा प्रामाणिकपणा आमच्या प्रशिक्षणार्थी.
मध्ये होता. आमच्या तरुण बांधवांनी शेतीची कामं सोडली, अनेक कामं सोडली आणि प्रामाणिकपणे आपल्या अस्तित्व आस्थापनेमध्ये आपलं काम केलं आणि आपला कार्यकर्तृत्वाच्या व्यवस्थित असा ठसा त्या ठिकाणी उमटवलेला आहे. म्हणून इतकी प्रामाणिक आणि सुजलाम सुजलाम अशी फळी या राज्याच्या सेवेमध्ये जर समाविष्ट करून घ्यायची असेल, या राज्याला नवा विचार आणि नवी दिशा जर द्यायची असेल, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकोबांचा पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र भूमी जर तुम्हाला अखंडित ठेवायची असेल तर या बेरोजगारांना तुम्हाला न्याय द्यावाच लागेल, यांना हक्काची नोकरी द्यावीच लागेल. आणि द्यावीच लागेल नाही तर तो या राज्यातल्या या बेरोजगार युवकांचा जन्मसिद्ध हक्कच आहे आणि तो तुम्हाला द्यावाच लागेल. म्हणून जाता जाता या ठिकाणी जे काही आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यातील माझे कार्य प्रशिक्षणार्थी माझ्या माता भगिनी बांधव आलेले आहेत, आदरणीय समस्त नेतृत्व यांच्या आशीर्वाद घेऊन मी माझ्या वाणीला विराम देतो आणि जाता जाता एकच सांगतो, संघर्ष आपला चालू राहील. या संघर्षाच्या लढाईमध्ये तुमचं आमचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे आणि मागे ही गाड्या तयार आहेत, म्हणून आपण आपला.